नमस्कार मंडळी, मी अमर परशुराम पुन्हा एकदा स्वागत करतो Kokanatla punekar या मराठी चॅनलवरती. आजचा ब्लॉग म्हणजे मी गावाला चाललो आहे. हा आनंद तर काय माझा मावेनाच. शिमग्याला गावाला जातोय आणि बॅगा वगैरे पाक झाल्या आहेत, फक्त जायची तयारी आहे. आता आम्हाला 8:30 वाजता इथून निघायचं आहे. वाजलेत 7:30 वाजलेत आणि एक पुणे स्टेशनला जास्तपर्यंत 10 वाजतील आम्हाला. मग पुणे स्टेशनवरून डायरेक्ट मुंबई, मुंबईला आपली 2:30 वाजता ट्रेन आहे, मग तिथून आपलं संगमेश्वरपर्यंत. तर चला असं जाऊ. आणि सर्वात म्हणजे महत्त्वाचं बघा, आता तुम्हाला एक दाखवतो. तिथं आम्हाला जरा त्याचं टेन्शन आलं. बघा, टेन्शन आम्हाला ह्याचं आलं आहे. आता इतके दिवस आमचं झाडांना आता 4-5 दिवस तर आम्ही गावाला जाणार आहोत, तर आमच्या झाडांना पाणी कोण घालेलं आहे, टेन्शन आलं आहे आता आम्हाला. तसं ठिबक सिंचन म्हणून आम्ही बॉटल लावली आहेच, खाली बॉटलला होल मारले. तुळशीला एक बॉटल आहे अजून इथे रिकामी, बघा ते अजून तिला होल मारतो आणि ठेवतो. तर बघू काय कसं, जोपर्यंत राहील तोपर्यंत बघू किती दिवस राहते. देवपूजा पण आताच झाली. आणि इथून जाताना बस बस लोणावळा स्टेशनला आहे. आकोटीचं मला काय जास्त दाखवता आलं नाही, कारण गडबड झाली, लगेच ट्रेन आली, त्याच्यामुळं काय जास्त दाखवलं नाही. तर आता लोणावळ्यावरून आपल्या 2 नंबर प्लॅटफॉर्मवरून मुंबईला जाणारी गाडी भेटेलच. चला तर जाऊ, मग गाडी पकडू. दादरला उतरलेलो आणि थोडा वेळ इथं आता काय श्रीकृष्णामध्ये काहीतरी खातो, थोडा वेळ दमलो. दादरला आल्यावर एवढा वैताग आला ना, असं लय गरम गरम, म्हणजे एवढं भयंकर बेकार गरम वाटतंय ना, असं वाटतं कुठेतरी शांत ठिकाण जाऊन झोपावं. मस्त बघू आता थोडा वेळ खाऊया आणि नंतर मग आपली अडीचची गाडी आहे, अडीचीच आहे ना आपली, विचारणार ना मग आपली अडीचीच गाडी आहे, मग त्या अडीचच्या गाडीनं आपण अडीचच्या गाडीने गाडी जाऊया गावाला. चला जेवूया मस्त, काय आलं तर बघू थोड्या वेळाला. काय लस्सी आलेली आहे, लस्सी स्ट्रॉ चमच मस्त या थंड व्हायला. चिली फ्राय या खायला मस्त. ट्रेन शोधून शोधून दमलो आम्ही, आता आम्हाला ट्रेन भेटली. 10 वरनं 12, 12 वरनं 13, आता तर 13ला तिथं ट्रेन लागते, 13ला. हा बघा होली स्पेशलसाठी गाडी थांबली मस्त. गाडी जरा क्रॉसिंगला थांबली आणि लय गरम होते त्याच्यामुळं थांबलेलं आहे. पनवेल सोडल्यावरती भरपूर प्रमाणात गर्दी वाढली.
वीर क्रॉस करून आपण खेडच्या दिशेने निघालो. वातावरण एकदम शांत झालंय. कालोख होत निघालंय आता थोड्या वेळानं. कदाचित खेडपर्यंत जाईपर्यंत काळोख पूर्ण होईल असं वाटतं. पुन्हा गाडी थांबली आहे क्रॉसिंगला अंजनीच्या तिथे, म्हणजे चिपळूणपासून एक 10-15 मिनटं अंतरावर आहे. थोडा वेळ आता थांबले.
रेल्वे गाडी जवळून जाणार आहे. कृपया रेल्वे लाइन ओलांडू नये. तेज रफ्तार रेलगाड़ी गुजरने वाली है. कृपया रेलवे लाइन पार न करें. A high speed train is passing by. Please do not cross the railway line.
तुझं नाव सांग व्हिडिओमध्ये.
युती.
तुझं सांग, तुझं सांग, सांग.
नाही आहे.
नाही, लाजते. हां का कुठला जनावर आलाय काय माहिती. भरपूर वेळ झाली गाडी थांबले, कधी निघणार आहे काय माहिती. अजून एक गाडी आहे क्रॉसिंगला, तर ती झाली की लगेच निघेल थोड्या वेळाला. जर कुणाला हे गाडीची माहिती असेल, म्हणजे आता शिमगा उत्सव महोत्सव म्हटल्यावर ती खास ठेवली दादरला 14 नंबरला येते, 14 प्लॅटफॉर्म नंबरला. जर कुणाला माहिती असेल तर नक्की कळवा. आणि या गाडीने चांगले या, चांगले प्रवास भेटतो. काय 10-15 रुपये एक्स्ट्रा भेटतात फक्त, का त्याच्यावर बघू नका, पण नक्कीच या. दंग.
काळी कुर्ती घालून आली ती, काळी कुर्ती घालून आली ती, बुल्लेड बीट तिच्या पाठी पाठीशी, डले चले आली ती माझ्या पाठी पाठीशी.
मस्त करतेस, एक नंबर. डन.
Bye bye.
काय कर, परत परत कर बाय बाय.
Bye bye.
Chiplun 8:45 झाली गाडी. 8:45ला चिपळूणला आले. आता थोड्या वेळात संगमेश्वरला पण पोचेल. लय वेळ लागला गाडीला यायला. सावाड्याला गाडी आली. 9:45 झाले, 9:45 झाले. सॉरी, 9:45 9, 9:12, एक 10 वाजतील संगमेश्वरला जायला. बाय बाय, आपण भेटू नंतर परत. चला संगमेश्वर. तर हे असं आपलं नव्यानं घडलेलं संगमेश्वर. चाकरमानी बघा किती आलेत, सगळे चाकरमानीच.
चाकरमानी निघाले आपापल्या घरी. चला आता आपले पण दादा येईल आणि लगेच आपण पण आता लगेच सलटू का पलटू होऊ. चला, डायरेक्ट रात्रीचा प्रवास थांबवला आणि सकाळीच झाले गुड मॉर्निंग. रात्री मी 11, 11:15पर्यंत पोचलेलो आम्ही. दादा मला न्यायला आला होता. मग काय व्हिडिओ केले नाही, कारण थंडी पण लागत होती. मग नंतर येताना मध्ये मध्ये मग तसंच आलो घरी, जेवलो, मस्त पुरणपोळी वगैरे खाल्ली. घरात केला नाही होती सकाळ रात्रीच, तर म्हटलं खाऊया आणि आता झोपूया. मग सकाळी उठलो. सकाळी उठल्यावर पहिलं काम जे केलं असेल ते पहिलं शेण काढलं असेल. तर शेण वगैरे काढून झालं आहे आज माझं. वाडा वगैरे लोटला आहे. गाय सोडील दादा थोड्या वेळानं. आमच्याकडे गाय चार पाच, त्या मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच कधीतरी. तर वेळ झाले, आता व्हिडिओ इथंच थांबवायची. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे आता गावाकडचा परिसर तुम्हाला दाखवीनच आजूबाजूला. इकडं आमच्या आता केली वगैरे लावलेले आहेत बघा. त्यानंतर मी तुम्हाला दाखवीनच. फाडे आली सुमा मावशीच्या खालच्या घरातली. आणि इकडला असा छोटासा रोड केला आहे फाडे आणायला. बाकी तर आमचा रोड हा वरती आहेच, हा बघा. बाकी पाखाडे आम्हाला दरवर्षीप्रमाणे. आणि दाखवीन मी असं असं काहीतरी नवीन नवीन दाखवीनच. गावाकडची सुप्रभात कशी आहे बघा, एकदम सुंदर अशी. तो पेंडा ठेवला आहे, गाईंचा पेंडा. तिकडं पुढं गवत आहे. चला तर वेळ झाली व्हिडिओ इथं थांबवायची. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कशी एक आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करायला पण विसरू नका. चला तर बाय बाय, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.